आणि बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. तब्बल 28 तासानंतरही लालबागच्या राजाचं विसर्जन सुरू झालेलं नाही. काल दुपारी 12 वाजता लालबागच्या राजाची मिरवणूक सुरू झाली होती. आता 4 वाजले आहेत, मात्र तरीही हे विसर्जन होऊ शकलेलं नाही. भरतीमुळे तराफ्यावर मूर्ती चढवण्यात अडचणी येत आहेत. तर दुसरीकडे पुण्यामध्ये काल सकाळी 9 वाजता सुरू झालेली मिरवणूक अजूनही सुरूच आहे. अजूनही 9 ते 10 मंडळं अलका चौकात आलेली नाहीत. काल मानाचे गणपती आणि दगडूशेठचं वेळेत विसर्जन झालं, मात्र इतर गणपतींचं विसर्जन अजूनही झालेलं नाही. मुंबईतील girgaon chowpattyवर मोठमोठ्या मंडळांच्या बाप्पांचं विसर्जन झालं. रात्री मध्यरात्री तर काही बाप्पांचं भल्या पहाटे विसर्जन झालं. मात्र मुंबईतील प्रसिद्ध लालबागच्या राजाचं विसर्जन 28 तासानंतरही रखडलेलंच आहे. राजाच्या विसर्जनात भरतीचं विघ्न आहे. विसर्जनावेळी समुद्राला भरती आल्यानं राजाची मूर्ती विसर्जनाच्या तराफ्यात चढवण्यात प्रचंड अडचणी येत होत्या. तसंच विसर्जनासाठी यंदा नवीन तराफा आणण्यात आला, मात्र भरतीमुळे बाप्पाची मूर्ती तराफ्यावर चढवण्यात अवघड झालं. भरती कमी होईल, आता ओहोटी सुरू होत असल्यानं राजाची मूर्ती पुन्हा तराफ्यावर चढवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी girgaon chowpattyवर मोठ्या प्रमाणात गणेश भक्त उपस्थित आहेत. तेव्हा 28 तास होऊन गेलेले आहेत. एकीकडे भक्तीचा जनसागर लोटलेला आहे, तर मात्र दुसरीकडे महासागरात बाप्पा हा विसावणार आहे. मात्र हा बाप्पा विसावण्याआधी यामध्ये एक विघ्नहर्त्याच्याच मूर्तीचं विसर्जन करण्यामध्ये भरतीचं विघ्न आलेलं सध्या पाहायला मिळतंय. भरतीचं विघ्न आल्यानं सध्या लालबागच्या राजाची मूर्ती ही तराफ्यावर चढवण्यामध्ये अडचणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. भरती त्यासोबतच पाऊस अशा काही अडचणींमुळे सध्या ही मूर्ती किनाऱ्यापाशीच असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता गेल्या अनेक तासांपासून ही खरं तर लालबाग राजाची मिरवणूक ही पार पडलेली होती. मजल दरमजल करत मुंबईकरांना दर्शन देत lalbaugcha raja girgaon chowpattyवर पोहोचला खरा, मात्र या लालबागच्या राजाचं विसर्जन कधी होणार हा मात्र प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच आहे. आपल्याला याबद्दलचे अपडेट देतोय nilesh kudhavale आपल्यासोबत आहे. निलेश, अद्यापही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे की या लालबागच्या राजाचं विसर्जन होणार तरी कधी?
पुढच्या काही वेळामध्ये हे विसर्जन होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी खबरदारी देखील घेण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात अजूनही गणेश भक्तांची जी संख्या आहे ती समुद्रकिनारी आहे आणि त्यामुळं त्यांना थांबवण्यासाठी एक मानवी साखळी देखील या ठिकाणी लालबागच्या राजाच्या मंडळाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
मंडळाच्या वतीनं या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत की बाप्पाची मूर्तीचं विसर्जन आहे ते लवकरात लवकर केलं जावं. खरं तर सकाळी 8च्या पूर्वी मूर्ती जर या ठिकाणी पोहोचली असती तर विसर्जन होऊ शकलं असतं, मात्र त्यानंतर भरती समुद्राला आली आणि त्यामुळे ते विसर्जन होऊ शकलेलं नाही आहे. आता ओहोटीचा काळ सुरू आहे. ओहोटीचा काळ संपत आल्यानंतर पुन्हा भरती येणार आहे आणि त्यावेळी जो तराफा विसर्जनासाठी आणला होता त्याचं आणि सध्या जी मूर्ती ज्या ट्रॉलीवर ठेवलेली आहे त्या मूर्तीची ट्रॉलीची पाण्याची लेवल जी आहे ज्यावेळेस ती एक होईल त्यानंतर मूर्ती जी आहे ती बाप्पाची या तराफ्यावर चढवली जाईल आणि त्यानंतर बाप्पाच्या विसर्जनासाठी मूर्ती जी आहे ती समुद्रामध्ये पुढे घेऊन जाता येणार आहे. सकाळपासून या ठिकाणी लालबाग राजा गणेश मंडळाचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि लवकरात लवकर विसर्जन व्हावं यासाठी ते त्यांचे प्रयत्न देखील सुरू आहेत. मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. यासोबत आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे coast guard देखील या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. coast guard चं हेलिकॉप्टर जे आहे ते सातत्याने या ठिकाणाहून गिरट्या घालत आहे आणि त्यांच्याकडून या ठिकाणी कशा पद्धतीने विसर्जनासाठी प्रयत्न केले जात आहेत किंवा कशा पद्धतीनं या ठिकाणी coast guard ची मदत घेतली जाईल या संदर्भामध्ये चाचपणी सुरू असल्याचं देखील पाहायला मिळत आहेत. आता बाप्पाचे जे दागिने आहेत ते पूर्णपणे आता उतरवण्यात आलेले आहेत आणि जो मागचा साचा आहे तो देखील हलवण्याचे प्रयत्न या ठिकाणी होत आहेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं बाप्पाच्या मूर्तीच्या विसर्जनाला या जो तराफा हायड्रोलिक तराफा आणण्यात आलेला आहे त्या तराफ्यावर ही मूर्ती आणली जाईल आणि त्यानंतर बाप्पाचं मूर्तीचं विसर्जन आहे ते केलं जाणार आहे. यासाठी हे बाप्पाचं विसर्जन पाहण्यासाठी बाप्पाला साश्रू नयनांना निरोप देण्यासाठी मुंबईकरांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी आहे. खरं तर एवढा वेळ कधीच होत नाहीये, 28 तास होत आलेले आहेत आणि तरी देखील अजूनही या ठिकाणी विसर्जन न झाल्यामुळे ही गर्दी जी आपण आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहतोय. पुढचे काही तास अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण पुन्हा एकदा ज्यावेळेस रात्री साधारणपणे 9च्या सुमारास पुन्हा भरती येईल आणि त्यानंतर जी ओहोटी येईल त्यावेळेस बाप्पाच्या मूर्तीचं जे विसर्जन आहे ते होणार आहे अशी प्राथमिक माहिती मिळते. अजूनही या ठिकाणी coast guard यासोबतच mumbai महानगरपालिकेचे कर्मचारी, Lalbaugcha Raja गणपती मंडळाचे सदस्य अशा सगळ्या पद्धतींची एकत्रित चर्चा करतायत आणि ते त्यानंतर निर्णय घेताना आपल्याला दिसते. दीपक,
त्यामुळे स्वाभाविकच आता मुंबईकरांचं देखील लक्ष लागलेलं आहे की या लालबागच्या राजाचं विसर्जन कधी होतंय. अपडेट घेत राहू. निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.